आपण बघा, हा express way access control express way आहे आणि 700 किलोमीटर आपण दोन्ही साईडनी भिंतीचं प्रोव्हिजन केलेलं आहे. तर बऱ्याच ठिकाणी बघा, आम्ही बहुतांश ठिकाणी भिंतीचं काम पूर्ण झालं. बऱ्याच ठिकाणी एवढा भिंती बांधायला विरोध होतो शेतकऱ्यांचा आणि आम्ही प्रिकास्ट पॅनलमध्ये 80 किलोचं एक पॅनल आहे, असे 3-3 पॅनल एकावर ठेवलेले आहेत. म्हणजे 80 सेंटीमीटर असे उंचीचे पॅनल म्हणजे 2.4 मीटर उंचीची भिंत आहे. आणि होतंय काय, बऱ्याच ठिकाणी शेतकरी काय करतात की ते पॅनल असे उचलतात, शेतकरी पॅनल उचलून तिथनं मार्ग काढतात आणि तिथनं काय होतंय की ते शेती वगैरे ते केले की इथे आता आमचा राईट ऑफ वे 120 मीटरचा आहे आणि 120 मीटरच्या राईट ऑफ वेमध्ये 55 मीटरचा जो पोर्शन आहे त्याच्यामध्ये एक्सप्रेस वे आहे. तर बाकीचा पोर्शन जो आहे त्या ठिकाणी प्लांटेशन तो खुला असल्यामुळे त्या ठिकाणी प्लांटेशन गवत वगैरे असल्यामुळे शेतकऱ्यांना काय वाटतं की शेतामध्ये जेव्हा ते सगळं मशागत करून पूर्ण शेतीमध्ये ते पेरणी केलेली असते, तर गुरांना चरायला चारा नसतो, तर काही पॅनल काढतात आणि इकडे गुरं सोडतात. ते तसं आम्हाला निदर्शनास आलं आहे. आमचे त्या ठिकाणी सेक्युरिटी गार्ड्स वगैरे आहेत, ज्या ज्या ठिकाणी असं घटना होत्या त्या त्या ठिकाणी पोलिसात गुन्हे पण दाखल केले संबंधितांविरोधामध्ये, ते प्रयत्न सुरू आहेत. पण लोकांनी पण सहकार्य करायला पाहिजे. आपण एक्सप्रेस वे केला आहे, बाजूच्या शेतकऱ्यांना आम्ही मोबदला दिला आहे, पण ते पण असं आम्हाला बऱ्याच ठिकाणी अशा अडचणी येत आहे आणि ते आम्ही सोडवतात. आपलं म्हणणं बरोबर आहे, काही काही ठिकाणी असं जाणवत आहे ते चुकीच्या पद्धतीने प्रसार केला गेला आहे. मी आपल्याला कालपर्यंतची आकडेवारी देतो. कालपर्यंत समृद्धी महामार्गावरनं 1 कोटी 24 लाख एवढ्या वाहनांनी प्रवास केला, कालपर्यंतची आकडेवारी सांगतोय. आणि या 1 कोटी 24 लाख वाहनापैकी 127 अशा वाहनांना अपघात झाला आहे ज्याच्यामध्ये 218 लोक आतापर्यंत मृत्युमुखी पडलेत. हा कालचा आकडा आहे. आणि आपण आता असा विचार केला की ज्या 127 वाहनांना अपघात झाला, त्या 127 वाहनांना का अपघात झाला, कशामुळे अपघात झाला, याचं कारण मीमांसा जी आहे ती पोलिसाकडे आहे. पोलिसांनी त्याची कारणं शोधून काढलेली आहेत. आणि याच्यामध्ये अभियांत्रिकीच्या दृष्टीने हा एक्सप्रेसवे जर पाहिला तर हा सर्वात सुरक्षित असा एक्सप्रेसवे आहे. 150 किलोमीटर प्रति तास या स्पीडला डिझाईन केलेला हा एक्सप्रेसवे आहे. आणि नियमाप्रमाणे वाहतुकीची मर्यादा जी आहे, नोटिफिकेशनप्रमाणे जी घालून दिलेली आहे, ते 120 किलोमीटर प्रति तास अशी आहे. आता 150 किलोमीटरला डिझाईन केलेला महामार्ग हा 120ला निश्चितच मोर अँड मोर सेफ आहे.
त्याच्यामुळं अभियांत्रिकी दृष्टीने रस्ता खूप सुरक्षित आहे. दुसरं असं की आता आपण सुविधांबद्दल काही सांगितलं की सुविधा कुठे नाही आहे, ते आपल्याला सांगू इच्छितो की 625 किलोमीटरचा महामार्ग आपण वाहतुकीसाठी खुला केला आहे आणि 625 किलोमीटरच्या महामार्गामध्ये आमचे हेमंत जगताप इथे आहेतच, आपल्याला ते पूर्ण सीट देतीलच ज्यांना आवश्यक आहे त्या. 20 ठिकाणी अशा सुविधा उपलब्ध आहेत. त्या ठिकाणी IOCL, BPCL आणि HPCL या 3 पेट्रोल कंपन्यामध्ये आम्ही 20 ठिकाणी अशा फ्युएलच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्या ठिकाणी टॉयलेटची सुविधा आहे, पिण्याच्या पाण्याची सुविधा आहे, सोबतच त्या ठिकाणी स्नॅक सेंटर किंवा जे मिनिमम सुविधा आहेत म्हणजे आवश्यक आहेत, म्हणजे पाणी असेल, टॉयलेट असेल, फ्युएल स्टेशन असेल, चहा स्नॅक, ही सुविधा 20 ठिकाणी आजही उपलब्ध आहेत. आता बऱ्याच ठिकाणी असं होतं की 0 किलोमीटर शिवमार्गावरनं एखादं वाहन निघालं तर ते 200-300 किलोमीटर तो रस्ता असा कुठे ब्रेकच नाही आहे महामार्गावरती. तुम्हाला सांगतो, महामार्गाचं अभियांत्रिकी संकल्पन एवढं चांगलं आम्ही केलेलं आहे की त्याचा ॲव्हरेज ग्रेड 1.5% आहे आणि फक्त ज्या ठिकाणी टनेल्स आहेत त्या ठिकाणी 2.5% आहे. आणि 700 किलोमीटरचा आता 625 किलोमीटरचा वाहतुकीसाठी खुला झाला आहे, कुठेही त्या ठिकाणी अडथळा नाही. जर एखाद्याने ठरवलं की 0 किलोमीटरपासून 625 किलोमीटर नॉनस्टॉप जायचं, तर अगदी म्हणजे मला तरी असं वाटतं की गिअर चेंज न करता 625 किलोमीटर कोणीही प्रवास करू शकतो. तर ते एक लोकांना जे असं वाटतं की नॉनस्टॉप जायचं आहे ते एक हौसेने जातात. बरेचसे लोक 200-300 किलोमीटर तर कोणी थांबतच नाही. काही पेट्रोल कंपन्यांशी मी चर्चा केली तर बऱ्याच लोकांचे आता की काही मध्ये फ्युएल स्टेशन्स आहेत, म्हणजे आता 0 किलोमीटर निघाल्यानंतर 50 किलोमीटर गेले तर त्यांची विक्री पण होत नाही. ते पेट्रोल स्टेशनवाले असं आहे की ते आठवडाभर त्यांचं म्हणजे असं डिझेल पेट्रोलची विक्री होत नाही. लोक असं म्हणजे 200 किलोमीटरपर्यंत कुठे थांबत नाही. ते कसं आहे की प्रत्येक ठिकाणी आम्ही त्या सुविधा त्या ठिकाणी 20 ठिकाणी उपलब्ध आहेत, त्या लोकांनी थांबायला पाहिजे. आणि बऱ्याचदा मी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पण आवाहन केलं आहे की या महामार्गावरून प्रवास करताना जे प्रवास करतात त्यांनी स्वतःची पण काळजी घेतली पाहिजे आणि वाहनाची पण काळजी घेतली पाहिजे. आणि निष्कर्ष जे आलेले आहेत जे काही म्हणजे पोलीस तपासातनं अपघाताचे, त्याच्यामध्ये हीच कारण आलं आहे की वाहनाचं तरी कारण असेल किंवा वाहन चालवणाऱ्याचं तरी कारण असेल. त्यामुळे मला असं वाटतं की सर्वांनी आता मी मगाशी जी आकडेवारी सांगितली तर 1 कोटी 24 लाख वाहनांमधनं जर आपण 127 आकडा जर मायनस केला जे फॅटल ॲक्सिडेंट झाले ते, तर राहिलेले जे आकडेवारी आहे तर त्या वाहनांनी सुरक्षितपणे प्रवास केला आहे, आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. म्हणजे रिकामी ग्लासाकडे न पाहता आपण भरलेल्या अर्ध्या ग्लासाकडे पाहायला शिकलं पाहिजे, एवढंच मी सांगू इच्छितो.